तर मंडळी, हे आहे मिरच्याचं हार्वेस्टिंग. साधारण 2 महिने फक्त ह्याला फुलं लागत होती, मिरच्या काय लागतच नव्हत्या. तर त्याच्यात एक गोष्ट तर समजली आहे की बाबा की हवामान आणि वेदर आणि सीझन हे पण मॅटर करतं. तुम्ही झाड कोणत्याही सीझनमध्ये लावलं तर तुम्ही एक्सपेक्ट नका करू की त्याला फळं फुलं काय येत नाही आहेत. ओके, तर बघा ही 2 झाडं आहेत छोट्याशा कुंडीमध्ये, पण 15-20 मिरच्या चांगल्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत. त्याचं हार्वेस्टिंग केलेलं आहे. तर ही आपली गावरान काळी मिरची नाही आहे, ही आपली जी नॉर्मल बाजारात मिळते ती मिरची आहे. तर मी ही झाडं मिरचींची कायम ठेवणार आहे 12ही महिने, भले ह्याला मिरच्या लागो या ना लागो, कारण सीझनमध्ये मिरच्या येत राहणार. मला तरी वाटतं ह्याला 3-4 महिने, 5-6 महिने तरी मिरच्या येत राहतील. ओके, ह्याला प्रॉपर जर पाणी खत जर भेटलं, झाड कधी जळणार नाही, मोठं होत राहील. आणि जसं मोठं होईल तसं आपण नंतर ह्याची कुंडी पण चेंज करणार आहोत. ठीक आहे, तर हे आपण मिरच्यांचं हार्वेस्टिंग केलं आहे या व्हिडिओमध्ये. अजूनही हार्वेस्टिंग बघणार आहोत बाकीचंही, जसं की gavar आणि भेंडी हे तर चालूच आहे, वांग्याचंही आपण अपडेट बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये Nilesh होम गार्डनिंग. तर हा आहे आपला जूनचा तिसरा अपडेट ह्या महिन्याचा. ओके, तर बघा किती, हां अजून एक गोष्ट, वर्मी कंपोस्ट हे जे आहे ना, हे मी फर्टिलायझर देतो आहे दर 15 दिवसाला सगळ्या झाडांना. एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिरची भेटली आहे. आणि पूर्ण हार्वेस्टिंगचा एक मी छोटासा फोटो काढला आहे, ज्यात थोडी gavar, थोडी भेंडी, काही फुलं भेटतात. फुलं तर रोजच भेटणार. ओके, तर हा आहे आपला टेरेसवरचा आजचा अपडेट. आज आहे 21 जून. तर मी gavar इकडे शिफ्ट केली आहे, कारण की वरती ना ह्याची हाईट खूप वाढल्यामुळे ते वरची नेट ह्याला लागत होती आणि वरचे शेंडे थोडेसे हे होत होते. तर साधारण ह्याची 6 फुटापर्यंत हाईट गेली आहे गवारीची आणि अजूनही फुलं ह्याला आहेतच. तर ठेवतो आहे आपण, कारण की दर 10 दिवसाला म्हटलं तरी एक पावशेर एक gavar निघते ह्याच्यामध्ये. ओके, ह्याला फक्त प्रॉपर खत आणि पाणी रोज चालू आहे. पावसामध्ये जोरदार फटका बसला होता <laughs> मागच्या वेळेत तुम्ही सर्वांनी पाहिला, तरी पण आपण त्याला भरपूर सपोर्ट देऊन त्याला परत उभं केलं आहे गवारीला. ठीक आहे, तर येत आहेत अजून, ठेवूयात आपण अजून बरेच दिवस आहे. पूर्ण मोठं झाड तर त्याला ऑलरेडी gavar येते, तर ठेवूयात. जेव्हा पूर्ण बंद होईल तेव्हा आपण दुसरं काही प्लांटिंग करणार आहोत. ह्या साईडला बघा, नारळाच्या झाडाला आपण वर्मी कंपोस्ट दिलं होतं. तर इथे बघा, इथं थोडंसं नवीन ग्रोथ यायला सुरुवात झाली आहे. ठीक आहे, तर 3 झाडं आहेत आपल्याकडे नारळाची. मोगरा बघा, हा मोगऱ्यालाही फुलं आता ह्या सीझनमध्ये येतील, पाऊस पडला आहे, खूप खूप मोठा झाला आहे हा. ठीक आहे, वरती आपण नेट लावलेली आहे. तर ह्याला मध्ये आधी मी फुलं बघितली होती, पण हा जुना मोगरा असल्यामुळे, सिंगल असल्यामुळे ह्याला कुठंतरी क्वचित क्वचित फुलं येणार.
हे झाड ठेवणार आहोत आपण शेवटपर्यंत, ह्याची कुंडी नंतर चेंज करायची आहे. ठीक आहे, हे आहे सदाफुली. आणि हे बघा काकडी, काकडीला प्रॉपर मी सपोर्ट दिला आहे, सुतळीने त्याला पूर्णपणे बांधलं आहे, कारण की खाली खूप इकडे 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 तिकडे असे येडेवाकडे वाढत होती. आणि ह्याला फुलंही आहेत. आणि खालच्या साईडला आपण ह्याचे कटिंग करून ह्याला खत दिलं आहे आपण. खत मी दिलं आहे 16 तारखेला, कारण दर 15 दिवसांनी आपण देतो आहे. एक काकडी मला दिसली होती, तुम्हाला दाखवतो. हां, या खालच्या साईडने नाही दिसणार. हां, हे दाखवायचं मला की इथून मी देतो ह्याला वर्मी कंपोस्ट दर 15 दिवसाला. 16ला दिला, आता मी डायरेक्ट 30 तारखेला देणार आहे. ठीक आहे, जे झाडांचा ग्रोथ आहे ना, हां इथे बघा, इथे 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 <laughs> सापडली एक तर काकडी आहे. बघूया अजून 10-15 झाडं आहेत ह्यात. गर्दी खूप झाली आहे एकमेकांमध्ये. बघूया, कळेलच आपल्याला. हां, जे झाडांना गरज आहे त्यांनाच आपण कंपोस्ट देतो आहे. काही काही झाडांना मी 1 महिन्यातनं एकदा देतो. ओके, आता हा आहे बघा बेलाचं झाड, त्याला मी 1 महिन्यातनं एकदा देतो. हे बघा भोपळा, दुधी भोपळा, ह्याचा जसा आपण शेंडा कट केला होता तसे भोपळे लागायला सुरुवात झाली आहे छोटे छोटे. पण ते भोपळे जर वाढायला सुरुवात झाली तरच म्हणायचं आपण की भोपळा लागला. हे बघा, हे दुसरं झाड, ह्याचाही आपण शेंडा कट केला इथं भोपळा लागायला सुरुवात झाली. इथलं पण आहेत. इथे बघा थोडा हा पिवळा पडला आहे, मला वाटते हा खराब होऊन जाणार. जेवढे लागतील ना तेवढे येतील असं नाही आहे. हां, एक लक्षात ठेवा, 10 जर लागले तर त्यातला रेशो ठेवा, 4-5 किंवा 2-3 लागतील. हे बघा वरपर्यंत नेट लावली आहे, कारण मी पुढं जाऊन आहे ना घोसावळे कारलं हे पण लावणार आहे. तर वाट बघतोय मी थोडंसं वेदरची क्लीन व्हायची. ओके, हे मला सांगा कमेंटमध्ये हे फूल कशाचं आहे, झाड कशाचं आहे हे. <laughs> बघूया तुम्हाला किती माहिती आहे. इकडे पण मी 4 झाडं शिफ्ट केली ती काकडीची त्या ग्रो बॅगमधनं जेव्हा लावली होती. इथंही फुलं आली आहेत, इथं काही काकडी नाही लागली पण लागेल इथंही. हे वेल जातोय धरून धरून वरती. तर हा आहे आपला चाफ्याचं झाड, हे प्राजक्त झाड मी परत इकडे शिफ्ट केलं. ठीक आहे, तर साधारण पुण्यामध्ये आता शेवटच्या 7 दिवसामध्ये बऱ्यापैकी एवढा मोठा पाऊस नाही झालेला. सो टेम्परेचर थोडंसं ढगाळ आणि हेच आहे, तर हे झाडांना सूट करतं. आणि दुसरी गोष्ट, ह्या पाऊस जर सारखा जातो येतो आहे तर त्या पिरियडमध्ये झाडांना पानांना कीड लागण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, तर बघूया आता ह्या साईडचा अपडेट. तर कढीपत्त्यालाही आपण खत दिलं आहे. ओके, तर वरच्या साईडनी ग्रोथ आहे. तुम्ही जर मागचे व्हिडिओ बघितले आणि आत्ताचं बघताय तर तुम्हाला समजेल की प्रत्येक झाडाचा ग्रोथ किती होतो आहे फास्ट. ठीक आहे, आंब्याचंही झाड <clears throat> growth चांगला आहे, सगळ्या साईडनी आंबे त्याला पानं फुटलेली आहेत. तर हे झाड आपल्याला मोठं करायचं आहे.
हे दोन्ही आहेत नारळ, ह्यांनाही आपण वर्मी कंपोस्ट दिला आहे, तर ह्यांचाही ग्रोथ होईल. ओके, हे लिंबाचं झाड जुनं आहे, 3 वर्ष जुनं झाड. ठीक आहे, ह्याची वाटच बघतोय आपण कधी ह्याला लिंब लागतील. ह्यालाही आपण खत दिलं तर बघा, खत दिल्यानंतर ह्याच्यात इम्प्रूव्हमेंट किती आहे. 16 तारखेला दिलं आहे आणि व्हिडिओ काढतो मी 21 तारखेला, तर एकदम एकदम सगळ्या साईडनी त्याला ग्रोथ झालेला आहे. हे आहे जास्वंदा आपला ऑरेंज कलरचं. तर मेन बघूयात, हे बघा झेंडू. झेंडू आता मी साधारण काढणार आहे हा, आणि ह्याच्यातलाही काढणार आहे. कळ्या बघा ना ह्याला किती लागल्या झेंडूला. झेंडूचं झाड खूप मोठं होतं आणि खाली मुळांना ह्याला कंटिन्यू खायला प्यायला पाहिजे, नाही तर झाड लगेच सुकून जातं हे. आणि मातीत कंटिन्यू ओलावा पाहिजे. ठीक आहे. ह्या ग्रो बॅगमध्ये मी 6 झाडं शिफ्ट केली होती तिकडच्या ग्रो बॅगमध्ये, गर्दी होती म्हणून, जेव्हा झाडं लावून होती तेव्हा. इथे बघा, इथे एक वांगं लागलं आहे आणि मला वाटतं ह्या साईडला एक. तर ह्या ग्रो बॅगमध्ये 2 वांगे लागली आहेत. इथे एक बघा आहे सेकंड, आणि अजूनही छोटीशी आहेत मे बी, ती लागतील. इथे एक बघा आहे तिसरं आणि हे चौथं, हे लागतील 2, हे छोटे आहेत अजून. 4 आहेत ह्या ग्रो बॅगमध्ये, 2 थोडीशी मोठी आहेत, 2 थोडीशी मागे आहेत. इकडे तर जर नीट पाहिलं ना, इथं भरपूर वांगी असतील, 10 एक वांगी असतील, पण जर बघायला गेलं तर मला 2-3 सापडतील जी आलीत, मोठी झालीत. 2 वांगी मी मागे चांगली काढली, एक थोडं खराब निघालं आणि अजूनही वांगी लागली आहेत. आणि अजून एक गोष्ट की प्रत्येक वेळेस बघा हे खराब झालं आहे, माझ्या इथेही खराब होतात वांगे, कारण वेदर असल्यामुळे. बघा हे चांगलं आहे वांगं, इथेही अजून एक भेटेल, इथे एक आहे. तर वांगे होऊ शकतात खराब, तर कारण की कीड लागायची शक्यता आहे. तर मी तुम्हाला नंतर हेही सांगेल की कीड लागल्यावरती मी काय मारतो आहे पानांना. तर मी एकदा ट्राय केला आहे, एकदा मारलेलं आहे माझ्याकडून, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी थोडंसं डिटेलमध्ये सांगेल. तर ही आहेत आपली आळूची पानं. 15 दिवसाला आपण याचं हार्वेस्टिंग करतो. ठीक आहे, एका ट्रेमध्ये लावली आहे आपण. ही आहेत आपली गुलाबाची झाडं, ॲज युज्युअल गवती चहा. ओके, आणि हे जे आहे हे आपलं मिरची. तर मगाशी हार्वेस्टिंग दाखवलं होतं मी 15-16 तारखेचं, आता परत बघा 21 तारीख, अजूनही त्याला परत मिरच्या लागल्यात. ह्याला येत राहणार आता, मला वाटतं 2-3 महिने कंटिन्यू मिरच्या येत राहणार. ठीक आहे. आणि ह्या साईडला पेरू आणि हां हे झाड थोडंसं जरा सुकलं आहे, मे बी पाणी जास्त झालं होतं पावसाचं, त्यात ते सर्व नाही करू शकलं, बघूयात. हा नवीन लिंबू आपण आणला आहे नर्सरीमधनं, तर ह्याची पानं थोडीशी डार्क ग्रीन आहेत, त्याची थोडीशी पोपटी कलरची आहेत. मला वाटतं दोन्ही लिंबामध्ये फरक असेल. आणि असं कुठं गवत दिसलं ना पटकन काढत जावा, कारण की गवत विनाकारण तुम्ही दिलेलं खतबीत ते स्वतःच खातं. ओके, सो त्यामुळे बेस्ट वे की जिथेही तुम्हाला कुठेही गवत वगैरे काही दिसेल ते काढत जावा. केळीचा ग्रोथ चांगला आहे.
केळी साधारण वाढ व्हायला खूप दिवस लागतील, पण ठीक आहे, आपल्याला काही घाई नाही. भेंडी पण ठेवली आहे आपण अजूनही भेंडी हाईट खूप वाढली आहे भेंडीची आणि भेंडी येत राहते त्याला. हे फूल बघा चांगलं आहे. ह्याच्या साईडला आहे झेंडू, त्याच्याबरोबरच लावला होता. मला वाटतं आता झेंडू काढावा, पण बघू काय होतं आहे. तर बघा हा हे भेंडीचं झाड, भेंडे काढल्यात आपण, पण तरी पण वरती बघा ना अजून किती येण्याची शक्यता आहेत. इथेही बघा, आणि इकडे फूल पण लागलं एक. हां <laughs> ठीक आहे. तर इथे पूर्ण पाण्याने भरला होता हा, ह्यांनी झाडांनी सर्व केलं आहे. बघूया आता हे काय काय होतं आहे पुढं जाऊन. इथे आहेत, इथं पण मिरची आहे, पण ती मिरची आणि ही मिरचीत फरक आहे. ही मिरचीची पानं बघा खूप मोठी आहेत आणि त्या मिरचीची पानं खूप बारीक आहेत. तर ह्याला फुलं लागली आहेत, बघूया. मला वाटतं ही काळी मिरची असेल, बघूयात काय पुढं काय येते. इथं काही फुलांचे झाडं आहेत, हे पण एक आहे. पुदिना लावला आहे ह्याच्यामध्ये, बघा पुदिना मस्त आला आहे. तर ह्याच्यात 4-5 आहेत झाडं मिरच्यांची. तर हा आहे आपला अपडेट जूनचा तिसरा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काही तुमचे क्वेश्चन असतील विचारा बिंदास, आपण त्यावर डिस्कस करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.